आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
सेनगाव पंचायत समिती कार्यालयासमोर आज दिनांक 13 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता विविध मागणीसाठी ढोल बजाव आंदोलन पुकारून निषेध नोंदविण्यात आला. अर्जदार राजेंद्र मोरे यांनी जयपूर ग्रामपंचायतीच्या कारभाराची चौकशी करून दोषीवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी अनेक वेळा पाठपुरावा केला, मात्र कोणत्याही प्रकारची दखल घेण्यात न असल्याने आज सेनगाव पंचायत समिती कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन पुकारून निषेध नोंदविण्यात आला. तसेच जोपर्यंत मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा इशारा राजेंद्र मोरे यांनी दिला. मुख्य संपादक सानिका गायकवाड, DG Sahyadri.
हां, बोला.
दिनांक 7 तारखेला आम्ही पंचायत समितीच्या आवारामध्ये ढोलबाजाला आंदोलन केले होते. त्यावेळेस माननीय गट विकास अधिकारी श्री भोजेसाहेब यांनी आम्हाला दुपारी 3:30 वाजता आल्याच्यानंतर, BDO आल्याच्यानंतर त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की ढोल बजाव आंदोलन तुम्ही हे बंद करा, तुम्हाला 10 मिनिटामध्ये मी संबंधित अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये तुम्ही जे अर्ज दिलेलं आहे त्याचं तुम्हाला पत्र देतो. परंतु त्या दिवशी दिनांक 7 तारखेला भोजेसाहेब यांनी फक्त आमची तोंडी बोलून बोळवण केली. त्यामुळे आज रोजी पुन्हा आम्ही ढोल बजाव आंदोलन पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये आज आम्ही करतो. आज जर त्याने आमची दखल घेतली नाही, 15 तारखेला ऑलरेडी आमचं उपोषणाचं आम्ही दिलेलंच आहे, या उपोषण आम्ही मागे घेणार नाही, एवढं आजच्या याच्यामध्ये मी सांगतो.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.